Shirur तालुक्यातील आमदाबादच्या पाच भाविकांचा अपघातात मृत्यू झाला होता. हे सर्वजण मातंग समाजाचे व होतकरू तरुण होते. त्यांच्या अकाली निधनाने संपूर्ण गावावर शोककळा पसरली होती. शनिवार दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी त्या सर्वांचा संयुक्त दशक्रिया विधी अहमदाबाद येथील घोड नदी काठी अत्यंत मन हेलावून टाकणाऱ्या वातावरणात पार पडला. त्यासाठी हजारोंच्या संख्येने नातलग, आप्तेष्ट, मित्रपरिवार व विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. अहमदाबादच्या गाव पुढाऱ्यांनी या लोकांना आर्थिक मदतीसाठी सोशल मीडियाद्वारे व प्रसार माध्यमांद्वारे आवाहन केलेले होते. या घटनेचे गांभीर्य जाणून दानशूर लोकांनीही त्यास चांगला प्रतिसाद दिला. त्यातून सुमारे अकरा लाख रुपये जमा झाले. त्यात साडेचार लाख रुपये दशक्रियेपर्यंत जमा झाले होते, तर प्रत्यक्ष दशक्रियेवेळी तब्बल सहा लाख रुपये जमा झाले. या प्रक्रियेसाठी अहमदाबादच्या प्रकाश थोरात, राजेंद्र शिंदे, आबा जाधव, योगेश थोरात, अशोक माशेरे, दिगंबर पवार, मंगेश थोरात, लक्ष्मण पवार, भाऊसाहेब माशेरे, नितीन थोरात, कांताराम नरे, सतीश थोरात, रामदास माशेरे व सर्वच ग्रामस्थांनी प्रयत्न करून पैना पैचा हिशोब ठेवला. शनिवारी झालेल्या दशक्रिया विधीसाठी खूप मोठा जनसमुदाय जमा झाला होता. Shirur हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, आंबेगाव Shirur विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर पाटील, भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, मातंग एकता आंदोलनाचे नेते व पुणे मनपाचे माजी नगरसेवक अविनाश बागवे, महेश बापू ढमढेरे, महादेव जाधव, श्रीकांत सातपुते, प्रभाकर गावडे, पांडुरंग अण्णा थोरात, वाल्मिक नाना कुरंदळे, डॉक्टर सुभाष पोकळे, आबासाहेब सरोदे, अरुणाताई घोडे, विठ्ठल घावटे, अनिल शिंदे सर, उमेश शेळके, अंकुश इचके आदमाने, मल्हारी काळे आदींनी यावेळी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. नवनाथ महाराज माशेरे यांचे प्रवचन झाले, तर बाळासाहेब महाराज साळवे यांच्या पसायदानाने शेवट झाला. याच दुःखद बातमीचा प्रत्यक्ष मागोवा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.